सुरेश महाराज शेलार यांचा सत्कार आमचे संजय दादा शेलार करतील. त्यांनाही शाल नारळ श्रीफळ द्यायचं आहे संजय दादा शेलार. त्याचप्रमाणे आजचे आपले प्रवचनकार आहेत हरिभक्त हरिभक्त शरद महाराज शेलार यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करतील दगडू रामचंद्र कदम. कृपया ज्यांची नावं घेतो त्यांनी कृपया कृपया लवकरात लवकर व्यासपीठाकडे यावे, जेणेकरून वेळ होणार नाही. दगडू महाराज कदम ते तुळशीराम कदम पुढे या. आले, ठीक आहे. मी पुढे नाव आजचे पंगतकार आहेत रामकृष्ण श्रीराम शेलार यांना शाळा नारळ देऊन सत्कार करतील आमचे ज्ञानदेव धोंडू निकम, ज्ञानदेव धोंडू निकम हे सत्कार करतील. त्याचप्रमाणे पुढील पंगतदार आहेत शेलार यांनाही शाळा श्रीफळ देऊन सत्कार करतील शिवाजी विष्णू कदम. आपण कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. संतोष कदम यांचा सत्कार अशोक सहदेव शेलार. त्याचप्रमाणे पुढील सत्कार आहे बाबू विष्णू. त्याचप्रमाणे पुढील सत्कार आहे बाबू पांडुरंग जाधव कळवणी यांचा सत्कार अजित बाबाला. उमरी यांचा सत्कार करतील आमचे माजी सरपंच रघुनाथ कदम मामा. आपण पुढे व्यासपीठाकडे यायचं जेणेकरून लवकरात लवकर अजित कदम अजित कदम आपण पुढील सत्कार होणार आहे. कैलास केशव कदम पोलीस पाटील, गाव चिंगरीचे पोलीस.